नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आपण वंध्यत्वाबद्दल बोलतोय आणि टेस्ट ट्यूब बेबी क्षेत्रात सध्या लहान वयाच्या कमी अंडी असलेल्या पेशंटसाठी एक नवीन मेडिसिन आलेलं आहे, ज्याचं नाव आहे निकोटॅनिमाइड. आज आपण थोडंसं ह्या नवीन आधुनिक तंत्रज्ञानाने तयार केलेल्या औषधाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. निकोटॅनिमाइड म्हणजे काय? निकोटॅनिमाइड हे जे औषध आहे हे NAD+ सारखं आहे, जे आपल्या शरीरामध्ये असतं हॉर्मोन, आणि त्याचं ऍक्टिव्हेशन करण्यासाठी बाहेरनं काही गोळ्या औषधं दिल्या जातात, ज्यामुळे ज्या गतीने अंडकोश एज होतो किंवा त्याचं वय व्हायला लागतं किंवा अंडी संपायला लागतात, ते होऊ नये किंवा ते रिव्हर्स व्हावं यासाठी नवीन मॉलिक्यूल सध्या आलेलं आहे. निकोटिनामाइड किती वेळा घ्यावं लागतं? तर दिवसातनं साधारणपणे 2 वेळा हे औषध असतं. कमीत कमी 2.5 ते 3 महिने दिल्यानंतर त्याचे इफेक्ट्स दिसायला लागतात. हे कोणासाठी आहे? ज्या लहान वयाच्या पेशंट आहेत, म्हणजे 35च्या आतल्या पेशंट आहेत, ज्यांच्यामध्ये अंडी प्रमाणापेक्षा कमी आहेत, म्हणजे त्यांचा AMH 1 पेक्षा कमी आहे, म्हणजे 0 असेल, 0.1, 2, 3, 0.9 पर्यंत असेल, किंवा ज्या पेशंटमध्ये अँट्रल फॉलिक्युलर काउंट म्हणजे दोन्ही बाजूच्या अंडकोशामधली फलित बीज जे आहेत ते अतिशय कमी आहेत, 6 पेक्षा कमी आहेत, अशा पेशंटमध्ये आपल्याला ही गोळी देता येते. आता ह्याचा रिझल्ट कसा येतो? तर 3 महिने दिल्यानंतर साधारण 1 किंवा 2 अंड्यांचं प्रमाण वाढण्याची शक्यता अनेक पेपर्स आणि स्टडीजनी दाखवलेली आहे. त्यामुळे तुमचं IUI किंवा IVF सुरू करण्याआधी 3 महिने निकोटिनामाइड द्यावं आणि त्यानंतर जी योग्य ट्रीटमेंट आहे ती केली तर एखादा अंड नॉर्मलपेक्षा जास्ती मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे आज आपण निकोटिनामाइड नावाच्या आधुनिक औषधाबद्दल थोडंसं बोललो आहोत. धन्यवाद.